नमस्कार मित्रांनो, phenomenal goat and hen farming म्हणजेच अभूतपूर्व शेळी आणि कुक्कुटपालन या यूट्यूब चॅनलवरती मी pavanlohar आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, जर का याच्या अगोदर जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून समोरील बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आपण शेळीपालनाशी आणि कुक्कुटपालनाशी संलग्न अपलोड केलेले व्हिडिओ तुम्हाला सर्वप्रथम पाहता येतील. आपण ज्यावेळी बंदिस्त शेळीपालन करतो त्यामध्ये अडचणी अनेक आहेत. त्यामधलीच एक प्रामुख्यानं अडचण येणारी म्हणजे शेळ्यांची हिट. म्हणजे काय होतं, काही वेळी शेळ्या हिटवर येत नाही. जर काही शेळ्या हिटवर आल्या तर आपल्याला ती शेळ्यांची हिट समजत नाही. म्हणजे थोडक्यात काय, शेळ्यांमधील सायलेंट हिट ओळखणं फार अवघड आहे मित्रांनो. आता जे आपले शेळीपालक जे समूहामध्ये शेळीपालन केलं जातं, म्हणजे जे कळपामध्ये शेळीपालन पारंपरिक केलं जातं किंवा जे अर्धबंदिस्त केलं जातं, आणि तथापि जे काही बंदिस्त जे फार्म आहेत त्या फार्ममध्ये कसं दहा प्लस एक शेळी मागे एक बोकड असतो, त्यामुळे शेळ्यांची हिट ओळखणं तेवढं फारसं अवघड जात नाही, कारण बोकड कळपामध्ये असल्यावर ते होऊन जातं. पण जे शेळीपालक आपले शून्यातून सुरुवात करतायत किंवा कमी प्राण्यांपासून सुरुवात करतायत, जे आपले युवा शेळीपालक आहेत जे शेळीपालनामध्ये उतरतायत आणि त्यांना ह्या अडचणी येत आहेत की बाबा आमची शेळी हिटवर आली पण आम्हाला काही समजतच नाही शेळी नक्की हिटवर काय आली, किंवा शेळी ते लक्षणं दाखवत नाहीत, मग कसं ओळखायचं शेळी हिटवर आली आहे किंवा काय कसं आहे. तर कसं होतं मित्रांनो, सायलेंट हिट हा एक प्रकार आहे सगळ्यात पशु प्राण्यांमधला, मग ती शेळीमध्ये असो किंवा गायीमध्ये असो किंवा म्हशीमध्ये असो. काही वेळा प्राणी अशी लक्षणं दाखवतात की त्यावरून आपल्याला समजत नाही. जे जुने शेळीपालक आहेत त्यांना माहिती असते बऱ्यापैकी, पण जे नवीन आहेत त्यांना फारसं लवकर समजत नाही की शेळी नक्की हिटवर कशी आली किंवा काय तिची लक्षणं आहेत. तर मित्रांनो, जनावरातील सायलेंट हिट हा एक मोठा प्रॉब्लेम आहे. तर आता तो का होतो हे आपण आधी जाणून घेऊया. तर कसं होतं, कोणताही प्राणी तुम्ही सांभाळा, मग शेळी असेल किंवा गाय असेल किंवा किंवा म्हस असेल, तर सर्व प्राण्यांना त्यांच्या डेलीच्या आहारातून सर्व पोषण मूल्य त्यांना मिळाली पाहिजेत. मग त्यांना खनिज मिळाली पाहिजेत, जीवनसत्वांचा प्रभाव झाला पाहिजे, मिनरल्स मिळाले पाहिजेत, म्हणजे इत्थंभूत सुका चारा मिळाला पाहिजे, ओला चारा मिळाला पाहिजे, थोडासा खुराक दिला पाहिजे. ह्या सर्वांतून त्यांच्या शरीराची झीज भरून होत असते आणि प्राणी नॅचरली हिटवर येत असतो. तर आता शेळीचं ऋतुचक्र जर तुम्हाला सांगायचं झालं थोडक्यामध्ये, तर शेळी एकवीस दिवसांनी हिटवर येते. म्हणजे जी आपली प्रौढ शेळी आहे, डिलिव्हरी झाल्यानंतर एकवीस दिवसानंतर हिटवरती येते शेळी, आणि त्यानंतर ती जर आपण हिट धरली नाही तर त्यानंतर शेळी बेचाळीसाव्या दिवशी हिटवर येत असते. शेळीचा हिटचा येण्याचा पिरियड हा चोवीस ते छत्तीस तासापर्यंत राहतो मित्रांनो. म्हणजे एकदा शेळी हिटवर आली तर तो काळ छत्तीस ते चोवीस तासांचा राहतो. या कालावधीमध्ये तुम्ही ती शेळी क्रॉस करणं फार गरजेचं असतं. मागे आपण एक व्हिडिओ केला होता, त्यामध्ये आपण हिस्टर कंपनीचं प्रोटीन सी या विषयावरती बोललो होतो आणि त्या व्हिडिओमध्ये मी बरेचसेच मुद्दे कव्हर केलेले आहेत की ते टॉनिक आपल्याला शेळ्यांना किंवा ते कॅल्शियम जे आहे ते आपल्याला शेळ्यांना का दिलं पाहिजे किंवा त्यातून येणाऱ्या ज्या अडचणींचं निवारण कसं होतं.
तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शेळ्यांमधील सायलेंट हिट कशी ओळखायची, शेळीची काय नॉर्मली लक्षणं असतात हे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे. तर तो जो काही प्रोटीन सीचा व्हिडिओ आहे हिस्टर कंपनीचा, तो जर तुम्ही व्हिडिओ पाहिला नसेल तर हा व्हिडिओ पाह झाल्यानंतर तुम्ही तो पाहू शकता. ह्या व्हिडिओच्या एंड स्क्रीनला तो व्हिडिओ येईल, डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मी त्याची लिंक टाकून देईल, तो तुम्ही व्हिडिओ पाहून घ्या. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहू की शेळ्यांमधील सायलेंट हिट कशी आहे आणि जर का तुम्हाला शेळ्या तीव्रपणे हिटवरती आणायच्या असतील तर त्यासाठी पण आपण काय केलं पाहिजे. तर मुळात कसं होतं, शेळीची डिलिव्हरी झाल्यापासून या गोष्टीला सुरुवात होत असते. म्हणजे शेळीचं जे गर्भाशय आहे ते पूर्णपणे स्वच्छ झालं पाहिजे मित्रांनो, कारण शेळी हिटवर न यायचं प्रॉपर हे एक कारण असू शकते. शेळीची डिलिव्हरी झाल्यानंतर शेळीचं गर्भाशय हे पूर्णपणे जर स्वच्छ नाही झालं, त्यामध्ये जर थोडी घाण जर राहत असेल तर शेळी तुम्हाला हिटवर यायला प्रॉब्लेम देणार आहे. त्यानंतर शेळीचं जर गर्भाशय तुम्ही व्यवस्थित स्वच्छ करून घेतलं शेळीची डिलिव्हरी झाल्यानंतर, म्हणजे काही एक्झापार आहे, इनोलान आहे, हे देऊन तीन चार दिवसाच्या आतमध्ये तुम्ही शेळीचं गर्भाशय व्यवस्थित स्वच्छ करून घेतलं, त्यानंतर शेळीची डिलिव्हरी झाल्यानंतर एका आठवड्याच्या आत तुम्ही जर शेळीची डिवर्मिंग केली प्रॉपर पद्धतीनं तर पुढल्या एकवीस दिवसानंतर तुमची शेळी हिटवरती येणार आहे. ती क्रॉस केल्यानंतर ती शंभर टक्के गाभ जाणार आहे. तर बाबा ह्या आमच्याकडून चुका झाल्या की बाबा आम्ही शेळीचं गर्भाशय व्यवस्थित स्वच्छ केलं नाही, शेळीचं प्रॉपरपणे डिवर्मिंग केलं नाही, तर आम्हाला अडचणी यायला लागल्यात, तर आम्ही त्यावरती प काय करू शकतो. तर सुरुवातीला मी सांगितलेले हे मुद्दे की इथून पुढं शेळीची डिलिव्हरी झाल्यानंतर तिचं गर्भाशय पूर्णपणे व्यवस्थित स्वच्छ होईल याची काळजी घ्यायची आहे. एका आठवड्याच्या आतमध्ये तिचं डिवर्मिंग करायचं आहे. त्यानंतर तिला कॅल्शियम आणि लिव्हर टॉनिक द्यायचं आहे, थोडं खा खुराकातून मिनरल चालू करायचं आहे, तुमचा हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. पण आता ज्यांना प्रॉब्लेम आलाय त्यांनी काय करायचं, तर सर्वात प्रथम शेळीची डिवर्मिंग करायची, त्यानंतर कोणतंही एक कॅल्शियम लिव्हर टॉनिक चालू द्यायचं, प्रोटीन सी देऊ शकता, हे टॉनिक देऊ शकता. आता गावरान पद्धतीनं आम्ही उपाय काय करू शकतो, तर जे आपले मोड आलेले मटके असते, तुम्हाला सर्वांना माहीत असेल की जी मोड आलेली मटकी असते ते शेळीला एका आठवड्यापर्यंत सकाळ शंभर ग्रॅम तुम्ही सकाळी खाऊ घालू शकता. शेळीला कोणताही चारा, सुका ओला चारा द्यायच्या आधी सकाळ सकाळी तुम्ही शंभर ग्रॅम एका आठवड्यापर्यंत मोड आलेली मटकी देऊ शकता. त्यामुळे शेळीच्या शरीरामध्ये हॉर्मोन्स रिलीज होतात आणि शेळी हिटवरती येते. तर हा गावरान उपाय तुम्ही करू शकता. प्लस मी काही ठिकाणी असं सुद्धा ऐकलेलं आहे की जी आपली आंब्याची पानं असतात ती सकाळी अशी दैवारामध्ये ठेवायची असतात, म्हणजे संध्याकाळी ती पत्र्यावरती किंवा तुम्ही शेडच्या कौलावरती ठेवून ती सकाळी शेळीला खाऊ घालू शकता, त्यामुळे पण शेळी हिटवर येते. तर आता नॉर्मली आपण सायलेंट हिटची लक्षणं पाहूया.
तर शेळी मात पालक मित्रांनो, नॉर्मली कसं असते, शेळीची नॉर्मल हिटची लक्षणं काय आहेत? ज्यावेळी शेळी आपली हिटवरती येते त्यावेळी ती सारखी तुमच्या जर फार्ममध्ये जर बोकड असेल तर ती बोकडाच्या सहवासात जाते, शेळी जोर जोरात ओरडते, तिला जे काय आपण खाद्यपाणी करतो त्या खाण्यापिण्यावर शेळीचं अजिबात लक्ष नसते, शेळी अस्थिर असते, शेळी सारखी ओरडते.
शेपटीसारखी हलवते मित्रांनो. ही पाठीमागची जी काही शेपटी आहे ती शेपटीसारखी हलवते आणि पाठीमागून एक पांढऱ्या रंगाचा स्राव स्रवत असतो शेळी ज्यावेळी आपली हिटवरती येते. तर अशा पद्धतीत शेळी पाठीमागून असा पांढरा चिकट पदार्थ बाहेर टाकत असते, शेळी सारखी ओरडत असते, शेपटी हलवत असते. तर आता ही जी आपली शेळी आहे, आता ही जी पण ही सायलेंट हिटची मित्रांनो लक्षणं आहेत. आता ही शेळी हिटवरती आलेली आहे आपली, तर हिचं जे काय आपण हिला चारा पाणी केलेलं आहे तिच्यावरती तिनं पूर्णपणे व्यवस्थित लक्ष दिलेलं आहे. शेळी आपली अस्थिर नाही आणि सारखी ओरडत पण नाही आहे, शेपटी पण हलवत नाही. पण आपल्याला ओळखण्याचं लक्षण काय मित्रांनो, की शेळीच्या पाठीमागून असा पांढरा चिकट पदार्थ पडतोय आणि ज्यावेळी शेळी हिटवर येते येते आणि ज्यावेळी तुम्हाला असा चिकट स्त्राव पण दिसत नाही, शेळी ओरडत पण नाही, खा चारा पाणी पण व्यवस्थित खाते, पण शेळी हिटवर आहे, तर कसं ओळखायचं मित्रांनो, तर जी काही पाठीमागची जी शेळीची जागा असते योनीची, ती थोडीशी अशी लालसर आणि अशी सुजलेसारखी दिसते मित्रांनो. ही जी काही पाठीमागचा जो भाग असतो हा असा थोडासा लालसर आणि असा सुजलेला दिसतो, त्यावरून तुम्ही ओळखू शकता की तुमची शेळी हिटवरती आहे. त्याचबरोबर शेळीसारखी लघवीसुद्धा करते. आता पावसाळ्याचे दिवस आहेत, आता बाहेर ज्यावेळीमध्ये हवेमध्ये गारवा असतो किंवा तुम्ही शेळीला ओला चारा देत असता, तो फक्त ओला चारा देत असता तर तो खाऊनसुद्धा शेळीसारखी लघवी करू शकते. त्यामुळे तुम्ही एका कारणावर ठाम राहू शकत नाहीत, अशी बरीचशीच कारणं आहेत. तर आता आपली ही शेळी जी हिटवरती आली ती आता आपण पाठीमागचा जो भाग आहे तो सुजलेला आणि जो पाठीमागून पांढरा पदार्थ पडतोय त्यावरून आपण ओळखलं की बाबा आपली शेळी ही हिटवरती आहे. तर नॉर्मली असं असतं मित्रांनो, त्यामुळे शेळीला खाद्य, पाणी, चारा, खुराक हे सर्वपणे व्यवस्थित मेंटेन राहणं गरजेचं आहे. फक्त आपण एक दिवस चांगला चारा दिला, एक दिवस खुराक दिला असं नसते मित्रांनो. डे वनपासून बंदिस्त शेळीपालन करत असाल तर डे वनपासून प्राण्यांच्या चाऱ्यावरती, खुराकावरती काम प्रॉपरपणे करणं गरजेचं आहे. शेळीला मिनरल मिक्सचर देणं गरजेचं आहे, व्यवस्थित संगोपन करणं गरजेचं आहे. तर यावरून आपण ओळखू शकतो की आपली शेळी हिटवरती आहे. तर अशा अडचणी येतात मित्रांनो आणि सगळ्यात दुर्लक्षित विषय आहे हा शेळी पालनातील सायलेंट हिट. यामुळे शेळीच्या ऋतुचक्रावरती फार परिणाम होतो मित्रांनो. जो काही तुमचा भाकड काळ आहे तुमच्या फार्मवरला हा पण वाढत जातो. त्यामुळे जर तुम्ही पाच अधिक एक करत असाल, दहा अधिक एक करत असाल, कितीही करत असाल तरी तुमच्या फार्मवरती बोकड असणं फार गरजेचं आहे. आता आपल्या फार्मवरती बोकड उपलब्ध नाही आहे. आपला जो ब्रीडर होता तो आपण दिला होता, कारण त्याची पैदास चांगली पडत नव्हती. परिणामी चाऱ्याच्या कमी अभावी आपल्याकडे आता प्राणीसुद्धा कमी आहेत, त्यामुळं आपल्याला ही अडचण आली. पण आपण या शेळ्यांना प्रोटीन सी चालू केलं होतं, त्यामुळं आपल्याला फार काय अवघड गेलं नाही. तर ही शेळी आपण अशी पूर्णपणे नॅचरल पद्धतीने हिटवरती आलेली आहे. ह्यो पिरियड चोवीस ते छत्तीस तासापर्यंत असतो. आणि शक्यतो मित्रांनो शेळी हिटवरती आल्यानंतर शक्यतो उतरत्या माजावरती शेळी जर तुम्ही क्रॉस केली तर शंभर टक्के शेळी गाब राहण्याचे चान्स जास्त आहे. म्हणजे आता ही शेळी आत्ता हिटवर आली तर लगेच क्रॉस करायची नाही, ती शेळी काही वेळाने क्रॉस करायची. म्हणजे उतरत्या माजावरती जर तुम्ही ही क्रॉस केली तर ती शेळी शंभर टक्के जना जाते, गाब जाते, काही प्रॉब्लेम येत नाही. तर अशा अडचणी असतात मित्रांनो बऱ्याचशाच. जे नवीन शेळीपालक आहेत त्यांना माहीत नसतं, जुने जे आपले जाणते लोक आहेत त्यांना माहीत असतं, पण ह्या दुर्लक्षित गोष्टी आहेत त्या आणि ह्याचा प्रॉपरपणे अभ्यास करणं फार गरजेचं आहे. त्यामुळं शेळीपालनात कुठल्याच गोष्टीकडे, मग ते चारा व्यवस्थापन असेल, शेड व्यवस्थापन असेल किंवा प्राण्यांचं आरोग्य व्यवस्थापन असेल, कोणत्याच गोष्टीकडे दुर्लक्ष जर तुम्ही केलं तर तुम्हाला आर्थिक नुकसान हे होणारच आहे. तर ठीक आहे मित्रांनो, हा व्हिडिओ सायलेंट हिटच्या बाबतीत मला फार गरजेचा वाटला, त्यामुळं हा व्हिडिओ यूट्यूबवरती सोडत आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या अभूतपूर्व शेळीपालन कुक्कुटपालन यु या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. याच्या पाठीमागचे सुद्धा व्हिडिओ पाहू शकता आपल्या यूट्यूब चॅनलला व्हिजिट देऊन. बरेच जवळजवळ सत्तर पंच्याहत्तर व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती आहेत. तर ठीक आहे मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शंभूराजे.